इचलकरंजीच्या हृदयात असलेले फॉर्च्यून प्लाझा मॉल, एकाच ठिकाणी सिनेमा, रेस्टॉरंट्स, नामांकित ब्रँड्स आणि आलिशान हॉटेलची सोय. आणि जर तुम्ही स्वप्नातील घर किंवा व्यवसायासाठी योग्य जागा शोधत असाल, तर Fortune sky city, residential flats आणि कमर्शियल शॉपसह तुमच्यासाठी उत्तम पत्ता. उत्तम प्रकाश टॉकीज, चांदणी चौकाजवळ. मनोरंजन, खरेदी आणि राहणी यासाठी आजच भेट द्या. फॉर्च्यून शाह ग्रुप, इचलकरंजी.
महिला सुरक्षा रक्षक सौ मीनाक्षी आनंदा तुकशेट्टी यांना नवदुर्गा पुरस्कार जाहीर. पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षाप्रमाणे नवरात्र उत्सवाचे औचित्य साधून शासकीय, निमशासकीय, शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक, कृषी तसेच इतर विविध क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवलेल्या आदर्श महिलांना नवदुर्गा पुरस्कार दिला जातो. इचलकरंजी शहरानजीक उपनगर असलेल्या खोतवाडी येथील सौ मीनाक्षी यांना त्यांच्या होमगार्ड सेवेतील सुरक्षा व्यवस्थाविषयी अविरतपणे करत असलेल्या कार्याबद्दल नवदुर्गा पुरस्कार जाहीर करण्यात आला. मीनाक्षी यांचे माहेर इचलकरंजी शहरातील विक्रमनगर. जन्म 23 ऑगस्ट 1975 साली. शिक्षण 12वीपर्यंतचे. पोलीस भरतीचं स्वप्न उराशी बाळगले, पण त्यांना त्यामध्ये अपयश आलं. 1 जून 1994मध्ये लग्न झाले आणि लग्नानंतर दोन मुली अशी अपत्ये झाली. पोलीस भरतीचे स्वप्न अपुरे राहिले म्हणून खचून न जाता 2005 साली होमगार्ड भरतीमधून निवड होऊन सुरक्षा रक्षक म्हणून कार्य करण्याचे भाग्य लाभले. या माध्यमातून नाशिक येथे 40 दिवस कुंभमेळ्यात देश विदेशातून लाखोंच्या संख्येने येणाऱ्या भाविकांची सेवा करण्याची संधी मिळाली. कन्यागत महापर्व काळात नृसिंहवाडी येथे सुरक्षा रक्षक म्हणून बंदोबस्तासाठी सेवा केली. सार्वत्रिक निवडणुकीत कर्नाटक येथे बंदोबस्तासाठी नियुक्त केलेल्या नंतर जबाबदारी पार पाडली. होमगार्ड सेवेतील सुरक्षा रक्षक म्हणून सेवेची दखल घेऊन अनेक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या वतीने आदर्श महिला दामिनी पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. यावेळी बोलताना मीनाक्षी यांनी सांगितले की आपल्याला महिलांच्या अडचणीत सहकार्य करण्याची आवड आहे. कौटुंबिक हिंसाचार, महाविद्यालयीन युवतींच्या छेडछाडविषयी माहिती मिळताच तात्काळ 112 टोल फ्री क्रमांकावर तक्रार मिळाल्यास पोलीस पथकासह तात्काळ मदत करणे, अन्याय अत्याचाराविरोधात महिलांना सहकार्य करणे या संदर्भात एक ओळख निर्माण झाली. याची दखल घेऊन पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशनच्या वतीने नवदुर्गा पुरस्कार जाहीर करण्यात आला. यासाठी सर्वांचे मनापासून आभार व्यक्त केले. Police of India News मीडियाशी बोलताना मीनाक्षी तुकशेट्टी यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
Police of India News मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदेसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव मॅडम?
मी मीनाक्षी आनंद तुकशेट्टी.
आपलं माहेर?
माझं माहेर इचलकरंजी, विक्रमनगर.
आपला जन्म?
जन्म माझा इचलकरंजीतच झालेला आहे.
शिक्षण?
शिक्षण पण इचलकरंजीतच झालेलं आहे, विक्रमनगरमध्ये. मी गावात 12वीपर्यंत शाळा शिकलेली आहे. शाळा शिकून झाल्यावर माझं एक वर्ष मी गोळा केले. नंतर माझं लग्न झालं. लग्न झाल्यावर मग मी काहीतरी करावं असं इच्छा होती माझी, आमच्या वडिलांची पण होती. पण मी नंतर मग माझे वडील म्हणायचे पोलीस भरती हो, पण नाही म्हणले. पण होमगार्डमध्ये मी पहिला भरती झाले, पण अजून पण मी त्यातच आहे. मला पुढे जाता आलं नाही. मग आता मी एक 20 वर्ष झाली मी काम करते होमगार्डचं. म्हणजे मला देशसेवा करायची होती, समाजसेवा करायची होती, म्हणून मी यात भरती झाले.
अच्छा. ही नुसती कामापुरतं असते का आणि तुम्हाला बाहेरही जावं लागते?
नाही, आपल्या ज्या कोल्हापूर आपल्या जिल्ह्यात जी भरती होते ना, त्या कोल्हापूर जिल्ह्या मर्यादितच असते.
बरं.
मग आपण आपण बाहेर गेलो की मग ड्युटीपुरतंच नाही. समजा आपण एका कुठल्या तरी गावात गेलो, पण तिथे ड्युटी असली तर मग आपण बाहेर गावात नाही इथे येऊ शकत नाही, आपण तिथेच राहतो. मग तिथं आपल्याला समाजसेवा करायची संधी मिळते. ते पण करतो आम्ही. ड्युटी सोडून पण येणाऱ्या जाणाऱ्याची समजा काहीतरी घडलं तर ते सुद्धा ते आम्हाला करायची म्हणजे परवानगी आहे ड्युटीमध्ये असताना.
मग आता आम्हाला असं समजलं का तुम्ही कुंभमेळ्यामध्ये 40 दिवस बाहेर होता.
हो.
मग त्या माध्यमातून आपला प्रवास कसा होता 40 दिवसाचा?
खूप छान प्रवास झाला तिथं तरी. 40 दिवस कसे गेले काही वाटलं नाही की तिथे भरपूर लोक येतात, फॉरेनर येतात, म्हणजे आपल्या देशातलेच असे नाही, आपल्या भारतातले नाही, पूर्ण देश भारतातले लोक येतात. त्याच्यामुळे त्यांची सेवा करण्याची संधी आम्हाला मिळाली. छान वाटलं. म्हणजे ते 40 दिवस कसे गेले ते वाटलंच नाही आम्हाला.
आणि कुठल्या कुठल्या माध्यमातून तुम्हाला बाहेर पाठवतात होमगार्डच्या ह्याच्यातून?
होमगार्डच्या ह्याच्यातून म्हणा, इलेक्शन म्हणा, असं परीक्षा बंदोबस्त आता वेगवेगळे आलेत. आता 10वी 12वी परीक्षा, मग प्रत्येक सणांचे पुतळ्यांची जयंती असते, ते मग असं बाहेर पण जाऊ शकतो आम्ही. हो, बंदोबस्तला.
बंदोबस्तला पाठवतात. बरं, आज आपल्याला पुरस्कार आतापर्यंतच्या तुमच्या ह्या होमगार्डच्या माध्यमातून आपल्याला किती मिळाले आहेत?
होमगार्डच्या माध्यमातून आता मला दोनच पुरस्कार मिळाले. म्हणजे मी पोलीस मित्र असोसिएशन आणि वेद फाउंडेशनमध्ये मेंबर होते झाले, त्यावेळेपासून मला दोन पुरस्कार मिळाले. आता हे तिसरा पुरस्कार आहे.
ओके. आज आपलं कार्य बघून
आणि माझी इच्छा, म्हणजे माझी इच्छा असते, मी कुठं पण गेले, मग समजा नातीच्या शाळेत गेलो की काहीतरी करावं, करून दाखव, तिथे सुद्धा मला नंबर येतात.
म्हणजे आपल्यामध्ये अशा कळा आहेत.
हा.
ओके. आज आपल्याकडे वेद फाउंडेशन आणि पोलीस मित्राच्या माध्यमातून जे आज आपल्याला नवदुर्गा अवॉर्ड जाहीर झालेला आहे, त्याच्याबद्दल आपलं काय मत आहे?
खूप छान मला वाटते की वेद फाउंडेशन आणि पोलीस मित्र असोसिएशन त्यांनी मला पुरस्कारासाठी बांधील केलं, म्हणजे पुरस्कारासाठी मला निवडलं, त्यांचे मी ऋणी आहे. खूप खूप आभारी आहे.
नमस्कार.
Police of India news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.